हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि त्यामुळे कपडे सुकलेले आहेत. हे कशाचं रोप आहे सांगू शकाल का? कशाचं आहे काय मलाच माहीत नाही. <laughs> पण छान उमललेला म्हणजे फुललेला आहे, मस्त दिसतंय. क्रिसमस ट्री आहे ना, क्रिसमस ट्री. वाव, काय खतरनाक दिसतंय. छान आहे एकदम, असं असं छान वाटतंय. छान ऊन पडले बघू शकता वा, आणि किती छान दिसतंय हिरवळ, मध्येच रस्ता, हिरवळ सगळे. नाही, असं पावसाळ्यात वेगळाच लुक येतोय ना सगळ्या धरतीला, आपल्या धरती मातेला कसं हिरवळ दिसतंय छान. आणि मला छान वाटतं म्हणजे असं हिरवळ बघायला. हे सगळे रस्ते आहेत पुढचे, नाही पांढरे गेलेले रस्ते आहेत आणि मग ते हिरवळ <laughs> तिकडे पण आहे मस्त. चला, हे बघू शकताय काय आटा चक्की काढले होते आज, दळण दळय म्हणजे आम्ही फक्त घरातलेच माझी मी दळते, घरगुती आहे आटा चक्की, बाहेर कुठं जायचं पण आपण आपलं दळायचं. महालक्ष्मीची घेतली आणि छान आहे मस्त, 5-6 वर्ष झाले घेऊन, काही सुद्धा अजून प्रॉब्लेम नाही. असं पीठ बाहेर येऊ नये म्हणून असं छान बांधून ठेवलेलं आहे, नाहीतर सगळीकडे घरात होतं ना पीठ, असं ह्याच्यातून येतं बाहेर. काय ह्या जाळीत, ओ इकडे पळतले, ह्या जाळी येतं की नाही, जाळीतून बाहेर येतं. मग ते आपलं मी असं बांधूनच केलंय, दोरीने बांधले आहे. इथं इलास्टिक आहे, पण ते इलास्टिक काय झालं जरा लूज झाले, असं थोडंसं सांडलं जातं म्हणजे काय नाही. हे कसं झालंय असं मस्त आटा चक्की आहे महालक्ष्मीची. आता झाले थंड झाले, थंड झाल्यावरच मी काढते. झाले थंड काढायचं. आता व्हिडिओ पण चालू आहे ना, काढता येत नाही, सगळं पॅक केलेलं असतं जॉईंट अशी आहे. हे बघा दाखवते, इथून इथून भरायचं धान्य म्हणजे हे बघा इथं म्हणजे 3 किलो भरतं, 3 किलो बसतं छान. आणि मग आपले कुठली प्लेट लावायची ते पण असते, अशा प्लेट दिलेल्या असतात, सहा दिलेल्या असतात. मग कशावर काय लागतं इथं बघा, इथं सगळं दिलेलं असतं. जाळी नंबर 1वर काय काय बारीक होतं, जाळी नंबर 2वर काय बारीक होतं, त्यानुसार आपण सगळं लावा करायचं. म्हणजे आता मी गहू दळले, गव्हाला मी कुठं गेलं हे 1 नंबरची वापरली जाळी, ती आहे आतमध्ये. हे तर हे 2 नंबरची आहे. ते आता जरा डाळ पण लावायची आहे मला. असं सगळं इथं चार्ट असतं मस्तपैकी. आणि ह्याच्यात टाकायचं धान्य, बंद करायचं. आणि इकडं आहे प्लग, हे चालू करायचं मस्तपैकी धान्य टाकून. आणि मग आपोआप इकडं चालू होते सगळं. फक्त इथं इथं प्लेट, ही अशी जाळी आहे की नाही, ही जाळी इथं बसवायची. इथं ही काढून आतमध्ये आहे जाळीचं, ही जरा पॅक झालंय, मला काढायला लागेल, असं शक्ती लागते. ही जाळी इथं अशी बसवायची आहे आपल्याला जी पाहिजे ते. आणि मग धान्य सुरू. म्हणजे आता मी गहू टाकले, त्यामुळं 1 नंबरची जाळी टाकली. आणि असं म्हणजे दळून झालेलं आहे, भरले सगळं, हे भरले, हे बघा इथं हे पण भरले. 3 किलो बसलं म्हणजे ह्याच्यात 3 किलो बसतंय ना एका वेळेस, म्हणजे 3 किलोचं आहे. असं असतं आटा चक्कीचं, छान आहे म्हणजे मस्त आपलं घरगुती खावा मस्त हे. आणि हे पण झालेलं आहे, हे 3 किलो दळून झालेलं आहे. एकदम आपली दळती म्हणजे अर्धा दिवस बघायला नको. 5-6 किलो दळून, 6 किलो दळून ठेवते एकदमच. अशी आहे आमची आटा चक्की मस्तपैकी. आता चला हे घेते सगळं आवरून. एवढंच आणलंय बघा मी पण. आता दरवाजा उघडले का नाही त्यावेळेस आणलंय, नाही तर काही वाया जात नाही, काही सुद्धा दिसतंय का हे, काही वाया जात नाही, एक एक कण सुद्धा नाही किंवा काहीच नाही. आता हे माझ्याकडून व्हिडिओ करताना पडलं हे, हे ना सगळं पुसूनच ठेवायचं म्हणजे छान व्यवस्थित. नंतर 15 दिवसांनाच काढणार ना आपण, मग छान पुसून ठेवायचं म्हणजे आतमध्ये जाळी काय किंवा किडे काय होत नाहीत. पिठानं होते की नाही, बुरशी ती लागते, काय होत नाही तसं. त्यामुळं सगळं व्यवस्थित झाडं ह्या ह्यानं पुसून ठेवायचं. चला आता घेते मी करून. आज मस्तपैकी दळण झालेलं आहे. आणि चला आता दळण तर सगळं आवरल्यानंतर मस्त पोहे करायचे आहेत. पोहे कुठे गेले? <laughs> पोहे काढून ठेवलेत, पोहे करणार आहे आता ते काढून. दूध गरम करायचं आहे, चाललेलं आहे म्हणजे आता आवरायचं. घेते आवरून आता सगळं व्यवस्थित. आमची आटा चक्की श्री महालक्ष्मी क्लासिक. चलो इसी बात पे. आणि हे पण आहे ISI mark आहे. मला हीच पाहिजे होते महालक्ष्मीची आणि मी तेच घेतली. चांगलं आहे पावर, ते इंजिन पण चांगलं आहे याचं. चला घेतो आवरून. धन्यवाद.